सध्या लग्नसराई सुरू आहे लग्न सोहळ्यात अनेक जण डीजे लावताना दिसत आहेत अशातच डीजेच्या वाढत्या आवाजामुळे आरोग्याला धोका निर्माण झाल्याचे दिसत आहे तर काही ठिकाणी आक्षेपार्ह वाजवल्यामुळे दंगल सदृश्य परिस्थिती अशा प्रकारच्या घटना रोखण्यासाठी पोलीस विभागाने महत्वाचे पाऊल उचललेले आहे मर्यादेपेक्षा जास्त आवाज असला की परवानगी नसली तर डीजेचे वाहन थेट पोलीस ठाण्यात जमा करायचे आदेश एस पी सुनील कडासने यांनी दिले आहे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी याबाबत माहिती दिली आतापर्यंत बावीस डीजे धारकांवर कारवाई करण्यात आली आहे शासनाच्या निदर्शनानुसार पंच्याहत्तर टक्के डीसी मल पेक्षा जास्त आवाज असलेल्या तर कारवाई करण्यात येईल नागरिकांनी कायद्याचे पालन करून आनंद साजरा करावा मानवी जीवनाला कुठल्याही प्रकारचा धोका निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी अन्यथा कठोर स्वरूपाची कारवाई करण्यात येणार असल्याचे एस पी सुनील कडासने हे म्हणाले डीजे गाड्यांच्या मॉडिफिकेशन बाबत प्रतिबंध लावण्यासाठी आरटीओ विभागातून सूचना दिल्या जातात त्यामुळे पोलीस विभाग तसेच आरटीओ विभाग द्वारे आता डीजे धारकांवर कडक वॉच राहणार आहे सोहळ्यात डीजे परवानगी मिळवण्यासाठी पोलीस ठाण्यात अर्ज करावा लागेल गेल्या महिन्याभरापासून वेगवेगळे सण समाजांचे विविध साजरे केले गेले आता याच्यामध्ये नेहमीप्रमाणे लोक डी जेज वाजवतात म्युझिकचा वापर होतो परंतु डी जे संदर्भामध्ये शासनाचे आणि सुप्रीम कोर्टाचे निर्देश आहे की त्याच्या साऊंडची जी लिमिट आहे ती एका निर्धारित लिमिटचं पुढे गेली तर तो गुन्हा त्या संदर्भामध्ये आम्ही सगळ्यांना नोटिसेस दिल्या प्लस अनेक डी जे आहेत ते बाहेर जिल्ह्यातून येतात आणि जे ज्यांचं रजिस्ट्रेशन नसतं त्या गाड्या कंडेम होत असतात त्यांचा लाईफस्टाईन संपलेला असतो आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे म्हणून या संदर्भात आम्ही आर ओला सांगितलं ते कारवाई करतात आजपर्यंत आम्ही बावीस डिटेन केलेले आहेत त्यापैकी सतरांना दंड झालेला आहे साडेपाच सहा लाखाच्या आरटीओने दंड केला पण याही पेक्षा कठोर कारवाई या डीजेवर होणं आवश्यक वाटतं याचं कारण हे आहे की समाज खूप सहनशील आहे इथे वयोवृद्ध नागरिक लहान नवजात वक आमच्या गरोदर आयाबाई स्त्रिया त्यामुळं मुली आणि अभ्यास करणाऱ्या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारी मुलं आणि समाजामध्ये शांततेने राहणारे जे लोक आहेत ते खूप सहनशील आहेत म्हणून जनरली तक्रार कोणी करत नाही परंतु हे सगळं सहन करावं लागतं म्हणजे ह्युमॅनिटी सोबत इतर प्राणी चिमणी ते गायीपर्यंत ह्या पर। सगळ्यांना हा त्रास होतो आणि याचा परिणाम सरळ सरळ मानवी मेंदूवर आणि मानवी हेल्थवर वर होतो आहे नाशिकला मागे आपण बघितलं असेल की लाजर असल्यामुळे चार पाच मुलांना आपली दृष्टी गमावली लागली आमच्या तीन पोलिसांना याच्यामध्ये त्रास झाला दोन तीन पोलिसांचे बाकी बंदोबस्ताचे प्रेशर असेल काय असेल त्याच्यामुळे प्राण गमवावा लागला पोलिसांना असा एकंदरीत संपूर्ण समाजाला याचा त्रास सहन करावा लागतो कायद्याच्या चौकटीत असेल तर परवानगी पोलिस त्यात देणार आहेत आणि कायद्याच्या चौकटीत अतिशर्ती घालून त्याचं पालन करून आपले सण किंवा लग्न वराती या साजऱ्या केल्या तर त्याला कोणाचंही ऑब्जेक्शन नाही परंतु कायदा भंग केल्यास आणि त्याला सामाजिक शांतता शांत झाल्यास कुटुंब ही जी संकल्पना आहे त्याप्रमाणे सगळ्यांनी वागावं ही पोलीस खात्याची अपेक्षा आहे आता तसं न झाल्यास पोलिसांना आणि आरटीओ कारवाई करावी लागते आणि सुरू नाही पुरुषोत्तम भातुरकर विदर्भ न्यूज नांदुरा